हॅलो स्टुडंट्स वेलकम इन अवर मॅथ्स क्लास नमस्कार बाळू सर्व विद्यार्थ्यांचे गणिताच्या तासगेमध्ये स्वागत आहे टिळकनगर शिक्षण प्रसारक मंडळ संचालित लोकमान्य गुरुकुल लोंबिवली स्टँडर्ड थर्ड सब्जेक्ट मॅथमॅटिक्स नाव टू डे वी आर गोईंग टू लर्न वॉट प्रॉब्लेम्स तर बाळो ॲडिशन बाय कॅरीवर या लेसनमध्ये आपण हच्या मिरजेची शाब्दिक उदाहरणे पाहणार आहोत टेक्स्टबुक पेज नंबर फिफ्टी फोर फर्स्ट इफ थ्री हंड्रेड सिक्स्टी फाईव्ह वुमेन अँड टू हंड्रेड सेवंटी सिक्स मॅन टूक पार्ट इन द क्लीन विज विलेज कॅम्पॅजिन जर गाव स्वच्छ मोहिमेमध्ये तीनशे पासष्ट महिला आणि दोनशे शहात्तर पुरुषांनी सहभाग घेतला होता हाऊ मेनी पीपल टूपट ऑलटुगेदर तर।, तर गाव स्वच्छ मोहिमेमध्ये एकूण किती जण सहभागी झाले होते एकूण किती लोक सहभागी झाले होते पाहूया आपण थ्री हंड्रेड सिक्स्टी फाईव्ह अँड टू हंड्रेड सेवंटी सिक्स इन दिस नंबर अरेंज इन प्लेस व्हॅल्यू चार्ट यूज वर्टिकल अरेंजमेंट यूज ॲडिशन इन वर्टिकल अरेंजमेंट मेथड थ्री हंड्रेड सिक्स्टी फाईव्ह प्लस टू हंड्रेड सेवंटी सिक्स 5 प्लस सिक्स इज equal टू इलेवन वन कॅरीवर वन वन प्लस सिक्स इज इक्वल टू सेव्हन सेवन प्लस सेव्हन इज इक्वल टू फोर्टीन फोर्टीन फोर कॅरिअर वन वन प्लस थ्री फोर फोर प्लस टू सिक्स थ्री हंड्रेड सिक्स्टी फाईव्ह प्लस टू हंड्रेड सेवन्टी सिक्स इज इक्वल टू सिक्स हंड्रेड फोर्टी वन ऑल टुगेदर सिक्स हंड्रेड फोर्टी पीपल टू पार्ट तर गाव स्वच्छ मोहिमेमध्ये एकूण सहाशे एक्केचाळीस लोकसाचे एकेचाळीस जण सहभागी झाले होते सेकंड मालतीबाई गिफ्टेड थ्री हंड्रेड फिफ्टी बुक्स टू द स्कूल लायब्ररी वसंतराव घेव फोर हंड्रेड अँड जयंतराव वन हंड्रेड सिक्स्टी फायू वॉट वाज द टोटल नंबर ऑफ बुक्स गिफ्टेड टू द लायब्ररी मालतीबाईंनी ग्रंथालयाला तीनशे पन्नास पुस्तके भेट दिली वसंतरावांनी चारशे आणि जयंतरावांनी एकशे पासष्ट पुस्तके भेट दिली म्हणजे गिफ्ट दिली तर शालेय ग्रंथालयाला एकूण किती पुस्तकं भेट म्हणून देण्यात आली बघूया आपण हे उदाहरण सोडूया थ्री हंड्रेड फिफ्टी फोर हंड्रेड अँड वन हंड्रेड सिक्स्टी फायू इन दिस नंबर अरेंज इन प्लेस युथ चार्ट यूज वर्टिकल यूज एडिशन इन वर्टिकल अरेंजमेंट मेथड जीरो प्लस जीरो इज इक्वल टू जीरो प्लस फाइव इज इक्वल टू फाइव नेक्स्ट फाइव प्लस सिक्स इज इक्वल टू इलेवन वन कैरी ओर वन वन प्लस थ्री इक्वल टू फोर फोर प्लस फोर इज इक्वल टू एट प्लस वन नाइन 350, हंड्रेड फिफ्टी प्लस फोर हंड्रेड प्लस वन हंड्रेड सिक्स्टी फाईव्ह were gifted टू नाईन हंड्रेड फिफ्टीन नाईन हंड्रेड फिफ्टीन बुक्स वी गिफ्टेड टू द स्कूल लायब्ररी तर एकूण ग्रंथालयाला नऊशे पंधरा पुस्तकं भेट म्हणून देण्यात आली अशाच प्रकारे बाळांनो आपण पुढचे उदाहरण आपण होमवर्क म्हणून सोडूया या पाठाताचा स्वाध्याय आपण पुढील तासायला पाहूया थँक्यू